राम राम शेतकरी मित्रांनो, आपण कापसाला पहिला डोस <clears throat> जाडमीठ हे देतोय. या अशा पद्धतीने आपण देऊन देतोय. आता सुरुवात केलेली आहे. या अशा पद्धतीने नॉर्मल देण्याची गरज असते. एक एकरला पंधरा किलोपर्यंत मीठ पडलं गेलं पाहिजे. थोडंफार जास्त बी झालं पहिल्या डोसमध्ये तर काही अडचण नाही आहे, एक अर्धा किलो. पण हे मी स्वतः टाकतो, कारण का हे माझे दरवर्षी टाकण्याचा अनुभव येऊन गेलेला आहे. आपण कधी कोणावरी टाकलं तर ते जास्तच पडून जातं, कमी पडत नाही, जास्तच पडतं. त्याच्यामुळे माझे टाकण्याची जी पद्धती आहे ती अशी असल्यामुळे योग्य प्रमाणात पडतं. शेतकरी मित्रांनो, मीठ कधी म्हटलं तर शेतकऱ्यांना <clears throat> टाकायला ब अडचण येते, कारण मीठ हे जास्त प्रमाणात जहर म्हणून ओळखलं जातं. पण आपण जसं योग्य आहार दररोज खातो त्या पद्धतीनं पिकांनाही दिलं समजा, पिकंही सजीव आहेत, आपणही सजीव आहेत, आपल्याला चालतंय तर त्यांना काय नाही चालणार. तसं आपण जसं खातोय योग्य आहार तसं त्यांनाही आपण योग्य प्रमाणात दिलं गेलं तर फायदा जे. हा, अति प्रमाणात टाक, जास्त प्रमाणात टाकलं तर तुम्हाला नुकसान आहे. आणि मागे पेपरमध्ये बी भरपूर वेळा आलेलं आहे, चांगल्या चांगल्या कंपनींचं त्यामध्ये मीठ टाकलेलं भेसळ दाखवलं आहे. त्यावर समजा खतवाले काय टाकतात आपल्याला माहिती राहत नाही, आपण आणतो डोळ्या लावून झाकून आणतो आणि टाकून देतो. त्यापेक्षा डोळे उघडे करून आपण हे मीठ वापरावं. आणि या वेळेला मात्र आपल्याला थोडं चांगल्या प्रकारे मीठ भेटलेलं आहे, काळसर. नाहीतर एकदम आता सध्या मागे दोन तीन चार वेळा आणलं आपण डायरेक्ट काड सफेद होतं, पण याच्यामध्ये थोडं काळसर आहे, काळसरचे थोडे अजून चांगले परिणाम भेटतात. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी आता मीठ टाकतायत आपल्याप्रमाणे. आज आपल्याला दहा ते पंधरा वर्षे होऊन गेलेले आहेत. आपण ठिबकमधून देतो, पण यावर वर्षाला पाऊस हा पडून जातो आहे, <clears throat> त्यामुळे ठिबकमधून आपण काही दिलं गेलं दिलं नाही आहे. असंही लेट झालेलं आहे. आपल्याकडे मीठ नव्हतं, काल आणलं दोन क्विंटल, त्याच्यानंतर आपण आता टाकायला सुरुवात केलेली आहे. हे कापसाला दिल्यानंतर <clears throat> सोयाबीनचेही आपल्या आता चांगलं उगण शक्ती झालेली आहे. सोयाबीनलाही आपण उद्या परवामध्ये देऊन देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ह्या मिठामुळे आपल्याला बुरशीजन्य आजारसुद्धा कमी होतात, अन्नद्रव्यही भेटतं. पाणी कमी असेल तर ते पाण्याचे ताणसुद्धा भागवण्याचे काम करतं. एखाद्या वेळेला पाऊस जास्त झाला आणि मीठ दिलं गेलं असेल, हे भरपूर शेतकऱ्यांचे अनुभव आलेले आहेत की त्या पिकांमध्ये पाणी धरलं जात नाही किंवा पिकं खराब होत नाही, असेही अनुभव आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण नवन नवीन असाल तर थोडा प्रयोग करून बघा, त्यानंतर तुम्हाला जसे परिणाम भेटले त्यानंतर आपण वापर करू शकतोय. आणि शेतकरी मित्रांनो, हे मी एक शेतकरी असल्यामुळे कोणाला फसवून मला काही भेटणार नाही, त्याच्यामुळे काही मी मिठाच्या विक्रेता बी नाही आहे आणि ते काही आपण कमिशन एजंट आहेत किंवा असं बी नाही आहे. त्याच्यामुळे स्वतः आपण थोड्या क्षेत्रावर प्रयोग करा, अनुभव घ्या, नंतर आपणही वापर करा. याच्यामुळे आपले रासायनिकवरचा खर्च कमी होतो आहे. आणि शेतकरी मित्रांनो, प्रमाण सर्वात महत्त्वाचं, योग्य प्रमाण पाहिजे. आपल्या <clears throat> मागे भरपूर व्हिडिओमध्ये आपण प्रमाणही दाखवलेलं आहे, सगळं काही सांगितलेलं आहे. फवारणी आणि जमिनीतून दिल्यास आपल्याला शंभर टक्के खर्च कमी कर म्हणजे सत्तर ऐंशी टक्के खर्च कमी करू शकतो आहे. मी तर करतोच आहे, त्यात शंका नाही आहे, आपणही करू शकतो आहे. पहिलं वर्ष तीस चाळीस टक्के खर्च कमी करा, त्याबरोबर मीठ वापरा आणि अनुभव घ्या आणि उत्पन्नात वाढ करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला समजा फायदा झाला नसता तर आपणही वापर केला नसता आणि कोणालाही सांगितलं नसतं, पण फायदा होतोय म्हणून आपण चार शेतकऱ्यांचा फायदा हो आपली ही अपेक्षा असल्यामुळे आपण लोकांपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी ज्याची त्याची वैयक्तिक प्रश्न आहे. धन्यवाद.